मुंबईत इतकं सुंदर, इतकं डेन्स फॉरेस्ट आहे, हे मुंबईकरांनाही, बऱ्याच कमी मुंबईकरांना हे माहिती आहे की इथे पायी चालता येतं आणि इथे छान एक 5-6 तास तुम्ही छान आरामात जंगलात राहू शकता, काही होणार नाही आहे तुम्हाला, तुम्ही उलट जंगल चांगला अनुभवू शकता.
बघता येईल. आपल्या मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये सुद्धा हे आहे.
सो मुंबई एकमेव मेट्रो सिटी अख्ख्या जगात जिथे इतकं मोठं फॉरेस्ट अजूनही जगतंय आणि त्याचं त्याचं ग्रो होत आहे.
हं. हं.
ही एकमेव भारत, अख्ख्या जगातली एकमेव सिटी आहे अशी. बाकी कुठल्याही शहरांमध्ये तुला एवढं मोठं फॉरेस्ट सापडणार नाही. तर
मग खरं तर आपण ते अजून व्हॅल्यू केलं पाहिजे आणि जास्त त्याला.
ॲक्च्युली त्यामुळे बरेचदा काय होतं ना की आम्हाला काय फरक पडतोय कुठली तरी झाडं कापली गेली तर, किंवा आपल्यासाठीच, आपल्या विकासासाठीच झाडं कापली जात आहेत ना, असे जेव्हा आर्ग्युमेंट्स होतात तेव्हा खूप वाईट वाटतं मला.
हं.
असं होतं की यार तुम्ही एकदा जाऊन बघा ती झाडं काय पद्धतीने सर्व्हाइव्ह करतायत.
हं.
म्हणजे एक 100 वर्ष जुनं झाड बघितल्यानंतर आपल्याला कळतं आपण किती छोटे आहोत, कारण ते इतकं मोठं वाढलेलं असतं आणि त्याचे रूट्स इतके खालपर्यंत आणि पूर्ण जंगलभर पसरलेले असतात आणि ते झाड इतर इतक्या झाडांना बरंच काही शिकवत असतं किंवा सहारा देत असतं.
खरंच.
ते बघून असं होतं की यार आपण एवढंच आहोत. म्हणजे लिटरली मी काही माझे काही फोटोज काढलेत आम्ही, तर आपण एवढूच दिसतो त्या झाडांसमोर, इतकी मोठी विशाल झाडं आहेत ती आणि मुंबईत आहेत.
हं.
म्हणजे
वाह! मी कालच वाचली एक कोट की I like to explore those places where me and my problem become tiny.
Exactly.